महायुतीच्या ज्या शपथविधी सोहळ्याची संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता होती, तो शपथविधी नुकताच मुंबईतील आझाद मैदानावर पार पडला आणि अखेर देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. यानंतर आता आमदारांच्या शपथविधीसाठी आजपासून विधानसभेचे विशेष अधिवेशन सुरू होणार आहे. शनिवारी आणि रविवारी 288 आमदारांना पद आणि गोपनीयतेची शपथ देण्यात येईल. नव्या आमदारांना शपथ देण्यासाठी विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून भाजपचे ज्येष्ठ नेते कालिदास कोळंबकर यांची निवड करण्यात आली आहे. ते सर्व आमदारांना शपथ देतील. 2 दिवसात नव्या आमदारांचा शपथविधी पार पडल्यानंतर सोमवारी विधानसभेच्या नव्या अध्यक्षांची निवड केली जाईल. विधानसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा भाजप नेते राहुल नार्वेकर यांचीच वर्णी लागणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. यंदाच्या विधानसभेमध्ये पहिल्यांदाच निवडून आलेल्या आमदारांची संख्या 78 इतकी आहे. एकीकडे आमदारांच्या शपथविधीची लगबग सुरू असतानाच दुसरीकडे महायुतीच्या गोटात मंत्रिमंडळातील खातेवाटपाबाबत खलबते सुरू आहेत. शनिवारी या संदर्भामध्ये महायुतीच्या नेत्यांची बैठक होण्याची शक्यता आहे. या बैठकीमध्ये कोणाच्या वाटेला किती मंत्रिपदं आणि कोणती खाती येणार याबाबत अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे.